भटक्या कुत्र्याला कारखाली चिरडून गंभीर जखमी करणं एका कार चालकाला चांगलंच महागात पडलं. या प्रकरणात प्राणीमित्रांच्या तक्रारीवरून सांगवी पोलिसांनी कार चालक विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस आणि प्राण्यांच्या छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ अकरा एक नुसार गुन्हा दाखल केला. सांगवी येथील फेमस चौकाजवळील बुलढाणा अर्बन बँकेसमोरील एका खासगी टॅक्सी कार चालकाने रस्त्याच्या कडेला बसलेल्या भटक्या कुत्र्याच्या अंगावर आपली चारचाकी कार घालून त्याला गंभीर जखमी केलं. कुत्र्याला गंभीर जखमी केल्यानंतर कार चालकाने तिथे असलेल्या नागरिकांना व प्राणी मित्रांना उडवाउडवीची उत्तरे दिली. या प्रकरणात स्ट्रे डॉग पीटर या सेवाभावी संस्थेच्या पदाधिकारी कुणाल भारत कामत या प्राणीमित्रांनी दिलेल्या तक्रारीवरून सांगवी पोलिसांनी कार चालक नितीन धावडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.